अक्षय तृतीयेसंबंधी महत्त्वाच्या कुणालाही माहीत नसतील अशा गोष्टी. का साजरी करतात अक्षय तृतीया? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या दिवशी केलेल्या दानाचे दुप्पट फळ प्राप्त होत असते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय्य, न संपणारे असे मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या प्रतिभक्तीचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही असे मानले जाते. अक्षय तृतीयेशी संबंधित अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया, त्या कोणत्या आहेत. 1. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तींना दान करा. 2. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी टाकावे. हा उपाय करणे खूप शुभ मानले जाते. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देते असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान करू नका. 5. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भांडार भरलेले राहते, तसेच घरात सुखसमृद्धी टिकून राहते. 6. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे देखील फायदेशीर मानले जाते. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. 7. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूची पूजेचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. 8. हिंदू धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेशी संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही.
9. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये. 10. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. 11. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी अमर राहिले. परशुराम हे सप्तर्षीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. 12. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूंच्या पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात. 13. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला ची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. 14. दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी कुबेर भगवानाच्या दरबाराचा खजिनदार यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे, म्हणूनच लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूची पूजा केली जाते. दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्रमाची पूजा केली जाते.
15. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झाले होते. या अक्षयपत्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करीत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य वाढते. 16. अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी दान केली होती. 17. अक्षय तृतीयेमागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त 4 तांदळाचे दाणे होते. तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.